वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालेलं आहे आणि त्या राम मंदिराच्या इथे हनुमान गडी आहे. त्या हनुमानापर्यंत आवाज गेला पाहिजे. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, नमः पार्वती पते. हा, खर तर आज लक्षात आलं की या घोडेगाव प्रखंडामध्ये आमचं बजरंग दल, मातृशक्ती दुर्गावाहिनी आणि विश्व हिंदू परिषदचे सगळे कार्यकर्ते जोरात आहे. काय नाही करायचं, फक्त ऐकायचंय आणि नंतर घरी गेल्याच्या नंतर उद्यापासून फक्त हिंदुत्वाचं कार्य करायचंय. धर्मसंस्थापक भगवान श्रीकृष्ण, आई तुळजा भवानी, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्या राजाने स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून स्वतःला मृत्यूच्या जबड्यात झोकून दिलं आणि हिंदुस्थानावर शेकडो वर्षे बेलगाम सत्ता उपभोगणाऱ्या त्या जुलमी सत्ताधीशांच्या पोलादी साखळदंडांचा विनाश घडवून हिंदवी स्वराज्य स्थापन केले, ते महान रणमार्तंड स्वातंत्र्यवीर छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजाने तेहतीस कोटी देवी देवतांचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी, हिंदू धर्म जिवंत ठेवण्यासाठी आपल्या रक्तामासांचा हाडामासांचा नैवेद्य भारत मातेला अर्पण केला, ते धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी राष्ट्रासाठी आपल्या आयुष्याचं रतनधन करून घेतलं, राख रांगोळी करून घेतली, ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. भारताचे संविधान लिहिताना मला जास्त कष्ट घ्यावे लागले नाही असं म्हणून शिवचरित्राचे गौरव करणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याचप्रमाणे या अखंड विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय हक्कासाठी लढा देणाऱ्या त्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रमातांना मी विनम्र अभिवादन करतो. खरं तर आज जन्मोत्सव आणि या जन्मोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित झालेले मंचावरील आमचे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे प्रांताचे सहसंयोजक संदेशजी भेगडे, त्याचबरोबर भीमाशंकर जिल्ह्याचे आपले जिल्हा मंत्री संतोषजी खामकर, जिल्हा अध्यक्ष प्रशांतजी काळे, त्याचबरोबर उपस्थित आमचे गणेश महाराज भोर, आमच्या मातृताई मातृशक्तीच्या ताई दुर्गा वाहिनीच्या दुर्गा आणि उपस्थित उद्योगपती आपले रमेश भाऊ येवले आणि त्यांच्याबरोबर आलेले नित्यानंदजी येवले, मी सर्वांचं मनापासून इथं अभिनंदन करतो आणि इथे जमलेले माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर मी आज काय जास्त बोलणार नाहीये. मला जो विषय मांडायचा होता तो आधीच्या व्याख्याते अक्षयजी चंदेल यांनी चांगल्या प्रकारे मांडले आणि मला असं वाटतं तो तुम्हाला सगळ्यांना कळला असेल. परंतु एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आजचा हनुमान जन्म उत्सव आणि हा हनुमान जन्म उत्सव विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती दुर्गा वाहिनीच्या माध्यमातून घेतला जातोय. आज आपण इथं सगळे हिंदू समाज म्हणून हिंदू एकत्र आलेलो आहोत, पण आपल्याला माहिती पाहिजे की विश्व हिंदू परिषद नेमकं काय कार्य करतंय. खऱ्या अर्थानं ज्यावेळी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्यावेळी देश जरी स्वतंत्र झाला त्यावेळी देशाची फाळणी झाली आणि जी फाळणी झाली होती ती फाळणी धर्माच्या आधारावरती झाली होती. मुसलमानांसाठी पाकिस्तान दिला गेला होता आणि आमच्या हिंदूंसाठी हा भारत म्हणजे हिंदुस्थान ठेवला गेला होता. आणि मग स्वतंत्र मिळाल्यानंतर आमच्या हिंदूंना वाटलं की खऱ्या अर्थानं हा देश हा आमचाच आहे आणि आम्ही इथे जे काही धर्म परंपरा जपू त्याच्यामध्ये कुठल्याही अडचणी येणार नाही. मात्र मात्र नंतर काही वर्षांनी थोडीशी परिस्थिती ब- बदलली. आपले कपिलजी शंभू म्हणून गृहस्थ आहे जे त्रिनाथ देशामध्ये राहतात. ज्यावेळी आपल्या देशातून विदेशामध्ये ते राहायला गेले आणि त्यांना तिथे आपली धार्मिक विधी पूजा करायची होती म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारची व्यवस्था नव्हती. जर धार्मिक विधी करायचा असेल तर तेथील चर्चमधल्या लोकांची परवानगी घ्यावा लागत असे. आणि ज्यावेळी कपिलजी शंभू आपल्या भारतामध्ये आले, तत्कालीन सरकार काँग्रेसचं सरकार होतं आणि या सरकारच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या बाहेर हिंदू जे राहतात त्यांची भयंकर परिस्थिती आहे, आम्हाला आमच्या धार्मिक विधा विधी पूजा करायसाठी आम्हाला तिथल्या लोकांची परवानगी घ्यावी लागते, तर आपण सरकार म्हणून कुठली तरी इथे व्यवस्था निर्माण केली पाहिजे. पण त्यावेळी त्यावेळी जे तत्कालीन सरकार होतं त्यांनी सांगितलं की अशी आम्हाला हिंदूंसाठी कुठलीही वेगळी व्यवस्था देता येणार नाही. आणि मग त्यावेळी कपिल शंभू जे आमचे भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आमचे द्वितीय सरसंघचालक आदरणीय गुरुजी माधवजी गोलवलकर यांना ही सगळी परिस्थिती सांगितली आणि परिस्थिती सांगितल्याच्या नंतर गुरुजींनी विचार केला की ही भयंकर परिस्थिती आहे आणि मग त्यांनी सदा सदाशिव आपटे यांना बोलून घेतलं आणि त्याच्यानंतर चिन्मयानंद स्वामी यांची भेट घेतली.
अंगात आलं वाटते. हा, तर चिन्मयानंद स्वामी यांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर त्यांना जी हिंदूंची काय परिस्थिती ती सांगितली. त्याच्यानंतर गुरुजींनी सांगितलं की आपण पूर्ण भारतभर प्रवास केला पाहिजे आणि हिंदूंची व्यथा व्यवस्था काय ती समजून घेतली पाहिजे. आणि ज्यावेळी गुरुजी सदाशिव आपटे पूर्ण भारतभर प्रवास करत होते त्यावेळी त्यांना लक्षात आलं की या भारतामध्ये एवढा मोठा हिंदू समाज आहे, पण तो जातीपातीमध्ये विभागला गेलेला आहे. आणि त्याच धर्तीवरती मुंबईमध्ये दिवस होता गोकुळ अष्टमी एकोणतीस ऑगस्ट, आणि त्या दिवशी मुंबईला पवई येथे सांदीपनी आश्रम येथे आमचे गुरुजी सदाशिव आपटे, मास्टर तारासिंग, चिन्मयानंद स्वामी आणि संपूर्ण भारतातून संत सज्जन तिथे आले आणि त्यांनी विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली. आज आपण बघतोय की पूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगात विश्व हिंदू परिषदचं नाव वाढत चाललेलं आहे. कारण काय? कारण इथे ईश्वरी अधिष्ठान आहे. आज असं अनेक बघतो आपण. जरा माईक जरा माईक बघा, नाही तर मी कार्यक्रम झाल्याच्या नंतर सगळे माईक घेऊन जातो. विनंती आहे, माईक बंद करा. आणि त्याच्यानंतर जर आपण विचार जर केला तर जसं मगाशी अक्षयजींनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे चंद्राच्या कलेकलेप्रमाणे वाढत गेलेले शिवाजी महाराजांचं कार्य आहे, तर त्याच पद्धतीने विश्व हिंदू परिषदचं कार्य हे चंद्रेच्या कला कलाप्रमाणे वाढत गेलं. पण विचार केल्याच्या नंतर लक्षात येते गोष्ट की विश्व हिंदू परिषद नेमकं कार्य काय करते. एकोणीसशे सहासष्ट साली, आता अलीकडे आता काही एक दोन महिन्यापूर्वी आपला प्रयागराज येथे कुंभमेळा झाला. पण असाच एक कुंभमेळा एकोणीसशे सहासष्ट साली प्रयागराज येथे झाला आणि मेळ्या मेळाव्यामध्ये हिंदू संमेलन घ्यायचं ठरवलं आणि त्या हिंदू संमेलनाला आपल्या भारतातून, प्रांतातून आणि सर्व राज्यातून संत सज्जन तिथे आले. आणि संत सज्जन आल्याच्या नंतर विचार झाला की एवढा मोठा हिंदूंचा हा देश आणि आपल्या हिंदूंना एकत्र करणं गरजेचं आहे आणि म्हणून जे परधर्मामध्ये गेलेले त्यांची घरवापसी करून घेणं आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. आणि मग जर आपण विचार केला, अशी परिस्थिती कधी इतिहासामध्ये नव्हती, पण ही गेल्या एक हजार वर्षामध्ये अशी परिस्थिती फक्त दोनदाच झाली. एक परिस्थिती म्हणजे प्रयागराज कुंभमेळ्यामध्ये झाली आणि दुसरी परिस्थिती म्हणजे साडेतीनशे वर्षांपूर्वी ज्यावेळी आपल्या मराठे साम्राज्याचे सेनापती नेताजी पालकर यांना औरंगजेबाने पकडलं आणि पकडल्याच्या नंतर त्यांचं सक्तीने धर्मांतर करून घेतलं आणि त्यांचं नाव मोहम्मद कुली खान ठेवण्यात आलं. आणि ज्यावेळी नेताजी पालकर यांचं मोहम्मद कुली खान म्हणून धर्म परिवर्तन केलं गेलं तर नेताजी पालकरांच्या मनामध्ये सल होती, अरे मी जन्माने हिंदू म्हणून जन्म घेतला पण मी आता मुस्लिम झालेलो आहे, राजे मला परत घेतील का? पण त्यावेळी साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अष्टप्रधानांना बोलवलं आणि सांगितलं की नेताजी पालकर हे परधर्मात जरी गेले असेल पण ते आपले आहेत, त्यांचा आपण पुन्हा धर्म विधिवत करून त्यांना हिंदू धर्मात पुणे घेणे. आणि ही परिस्थिती जी साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या घरवापसीचा विषय सुरू केला, तेच एकोणीसशे सहासष्ट मध्ये विश्व हिंदू परिषद यांनी सुरू केला. मग आपण विचार केला पाहिजे की काय विश्व हिंदू परिषदचं कार्य. आणि जर त्याच्यानंतर आपण जर विचार केला, ज्यावेळी आज मगाशी महाराजांनी सांगितलं की आपल्या देशामध्ये जातीपातीचं फार मोठं राजकारण आहे, फार मोठं षडयंत्र केलं जातं. आणि ज्यावेळी मुघल आल्याच्या नंतर एक ब्रिटिश आले तर ब्रिटिशांना माहिती होतं की जर हिंदूंवरती राज्य करायचंय तर फोडा झोडा आणि राज्य करा. पण हे फोडायचं कसं, तर जातीपातीचं विष तुमच्या आणि आमच्या मना मनामध्ये पेरायचं. आणि हे जातीपातीचं विष एवढं पेरलं गेलं होतं की देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुद्धा देखील ही जातपात काही संपली नाही. आणि म्हणून आणि म्हणून एकोणीसशे एकोणसत्तर साली उडपी येथे हिंदू संमेलन झालं. अरे हे हिंदू संमेलन कशासाठी होतं? अरे हे हिंदू संमेलन होतं सामाजिक समरसतेसाठी, सामाजिक समरसतेसाठी. मग आता आपल्याला विचार पडेल की सामाजिक समरसता काय? अरे ज्या प्रभू श्रीरामांनी शबरीची उष्टी बोरं खाली ते सामाजिक समरसता आहे. अरे ज्या आमच्या प्रभू श्रीरामान श्रीरामांनी एक दलित राजा निषाद राज याच्या मांडीला मांडी लावून जेवण केलं ते सामाजिक समरसता आहे. अरे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला एकत्र करून काम देताना त्याची जात नाही पाहिली, त्याचं कर्तृत्व पाहिलं, ते सामाजिक समरसता आहे. आणि ह्या सामाजिक समरसतेला घेऊन आज विश्व हिंदू परिषद पूर्ण देशात नाही तर जगात काम करते. आणि म्हणून विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे. आणि सामाजिक समरसतेचं सगळ्यात महत्त्वाचं एक जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर ज्यावेळी अयोध्येमध्ये शिलान्यास झाला त्यावेळी अयोध्येच्या राम मंदिराची पहिली वीट हे आमचे एक दलित बांधव होते चोपालजी. चोपालजी यांच्या हातातून प्रभू श्रीरामांच्या मंदिराची पहिली वीट लावली गेलेली आहे. आणि मग आपण जर विचार केला तर विश्व हिंदू परिषदेचं कार्य वाढतच गेलं. पण एक असा एक अशी वेळ आली होती की आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षी आपल्या अयोध्येचं प्रभू श्रीरामांचं आगमन अयोध्येत झालं. पण हा अयोध्येमध्ये झालेला प्रभू श्रीरामांचं आगमन हा पाचशे वर्षांचा संघर्ष होता, पाचशे वर्षांचा संघर्ष. आज ज्यावेळी आमची बजरंग दलाचे कार्यकर्ते ज्यावेळी समाजात काम करतात त्यावेळी हिंदूंना अभिमान वाटलं पाहिजे की आमच्या आजूबाजूला बजरंग दलाचे आणि विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते. ज्या ज्या ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते असतात त्या त्या ठिकाणी हिंदूंचं संघटन होतं आणि हिंदू समाज हा सुरक्षित राहतो. पण भारतामध्ये काही ठिकाणी जर बघितलं तर आज मोठ्या प्रमाणात या मुसलमानांचा त्रास आपल्या हिंदू समाजाला होतोय. मी आज स्पष्टपणे हे मुसलमान म्हणतोय, त्याचं कारण एकच आहे की आपण बघतोय की काय परिस्थिती आहे आपल्या देशामध्ये. आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला कारणीभूत ही काही अधर्मी लोक सुद्धा आहे, याचा आपल्याला विचार करायला लागेल. आणि ज्यावेळी प्रभू श्रीरामांचं अयोध्येत राम मंदिर होत होतं, बाबरीचा ढाचा ज्यावेळी पाडला जात होता, त्यावेळी संतांना काळजी वाटली की जी श्रीराम जन्मभूमीचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमचे संत उतरलेले, आमचे कारसेवक उतरलेले, आणि त्यांचं संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? आणि त्यांची संरक्षणाची जबाबदारी ही आमच्या युवा वर्गाला म्हणजे बजरंग दलाला देण्यात आली. म्हणून मी बोलतो, बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. बजरंग दलाला ही जबाबदारी दिली गेली. आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला बजरंग दलाचे कार्यकर्ते आहे आणि म्हणून आमच्या नाही जरी म्हटलं तरी आमच्या माता भगिनी आज खंडामध्ये इथून जर चाळीस किलोमीटर जर चाळीस पन्नास किलोमीटर पुढे गेले तर कोंढवा म्हणून एक पुणे महानगरमध्ये कोंढवा आहे. मला वाटत नाही तिथं रात्रीची आमची माता भगिनी बिंदास रात्रीची फिरू शकते, एवढी भयंकर परिस्थिती आहे. पन्नास किलोमीटर वरती आहे. मग काय करावं लागेल आम्हाला? तर आम्हाला हिंदू समाजाला विश्व हिंदू परिषदमध्ये जोडलं जावं लागेल. मग करायचंय काय आपल्याला? तर आज आज आपल्याकडे विश्व हिंदू परिषदमध्ये अनेक आयाम आहे. बजरंग दल आहे, मातृशक्ती आहे, दुर्गा वाहिनी आहे. माझ्या काही मातृ इथं बसलेल्या आहे, मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे की आज आमच्या माता भगिनींना डोहाळे पडतात, ते कसले डोहाळे पडतात? आज आमच्या माता भगिनींना डोळे पडतात, पाणीपुरी खायची, चाट खायचंय, सिरियलमध्ये एखाद्या हिरोईननी कुठल्या रंगाची साडी घातली हे पाहण्याचे आमच्या माता भगिनींना डोळे लागतात. पण साडेतीनशे वर्षापूर्वी जर विचार जर आपण केला तर आमच्या जिजामातांना वेगळे डोहाळे पडले होते. आमच्या जिजामातांना कसले डोहाळे पडले होते? तर आमच्या जिजामाताला डोहाळे पडले होते की वाघावर बसून तलवार फिरवावे, वाघावर बसून तलवार, घोड्यावर बसून भाला फेकून शत्रूच्या छाताडात मारावा, असे डोहाळे आमच्या जिजामातांना पडले. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणं सोपी गोष्ट नाहीये. तशा आमच्या माता भगिनी असायला लागतात. पण माता भगिनींना हे सगळं काही संस्कार शिक्षण मिळणार कुठून, कुठून मिळणार? तर एकमेव पर्याय विश्व हिंदू परिषदमध्ये मातृशक्ती आणि दुर्गा वाहिनी आहे. मग आज मातृशक्तीमध्ये आपल्याकडे बाल संस्कार चालू आहे. बाल संस्कार कशासाठी? आज ज्यावेळी लहान लहान मुलं आज बघतो आपण, जन्माला आल्याच्या नंतर एक एक वर्षामध्ये सहा सहा महिन्यामध्येच मोबाईल घेतात आणि मोबाईलमध्ये यूट्यूब असन, इंस्टाग्राम असन, ते रील्स स्क्रोल करतात. त्यांच्या बुद्धीवरती काय परिणाम होणार आहे? आणि अशा बुद्धीवरती जर परिणाम झाला तर शरीर कशी मजबूत होणार याचा विचार माता भगिनींनी केला पाहिजे. कारण आमच्या माता भगिनी ह्या घरी असतात. म्हणून माता भगिनींना विनंती आहे की आमच्या मातृशक्ती आणि दुर्गा वाहिनीमध्ये आपल्या मुलांना, आपल्या मुलींना पाठवा, तरच येणारा काळ आपल्यासाठी सोयीचा आहे, नाहीतर भयंकर परिस्थिती आहे. मी ज्यावेळी बजरंग दलाचं बोलतो, माझे बरेचसे कार्यकर्ते आमचे इथे आहेत. काही लोकांना वाटतं की समाजामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते ज्यावेळी उतरतात तर त्यांना काय काम आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो की संपूर्ण देशामध्ये आपले जे युवा वर्ग आहे आपला काम धंदा सांभाळून हिंदुत्वाचं कार्य करतात. आणि ते कार्य कोणासाठी आहे? तर ते आपल्या हिंदू समाजाचं संघटन आणि संरक्षणासाठी आहे. काय परिस्थिती झाली बांगलादेशमध्ये आपण बघितलं सगळ्यांनी. आज ज्यावेळी काही महिन्यापूर्वी बांगलादेशमध्ये हिंसाचार उफाळला त्यावेळी हिंदू म्हणजे बंगाली हिंदू हे भारतात आले. अरे आज बांगलादेशमध्ये ती परिस्थिती झाली, तेथील हिंदू इथे आले. उद्या भारतात जर अशी परिस्थिती झाली तर तुम्ही हिंदू जाणार कुठे? आहे का कुठला देश? आहे का असा एक आपला एक देश की आपल्याला तिथं जाऊन आपण राहू शकतो? अशी परिस्थिती नाहीये. म्हणून विश्व हिंदू परिषद, म्हणून बजरंग दल, म्हणून तुम्हाला तुमच्या मुलांना मुलींना विश्व हिंदू परिषदमध्ये पाठवावं लागेल. आज जर विचार जर आपण केला, आज सर्व देशांमध्ये बहुसंख्य समाजाचे हित पाहून निर्णय घेतले जातात. मात्र आपल्या देशात अल्पसंख्याकांची लाड पुरवण्याचा महाभयंकर रोग काही लोकांना पसरलेला आहे. मला आज त्यांना सगळ्यांना सांगायचंय की हिंदू धर्म म्हणजे हा काही छोटा मोठा धर्म नाहीये. अरे सनातन वैदिक हिंदू धर्म आहे. अरे स्वातंत्र्य वीर सावरकरांनी प्रतिपादन केलं होतं की या भारत भूमीला परमेश्वराने एक दीप्तिमान मशाल बहाल केलेली आहे आणि ती दीप्तिमान मशाल म्हणजे हिंदुत्व.
अरे या देशाची जडणघडण हिंदूंनी केली, या देशाचं नाव राखलं हिंदूंनी आणि इतिहासाने हे सिद्ध केलेले आहे की हा देश हिंदूंचा आहे. आज काही जणांकडून कांगवा केला जातो की हे आमचं रामराज्य, हिंदू राष्ट्र हे संविधान विरोधी आहे. पण मला आज त्यांना सांगायचंय, मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या मूळ राज्य घटनेमध्ये, मूळ संविधानमध्ये सेक्युलर हा शब्द नव्हता मित्रांनो. हा सेक्युलर हा शब्द नव्हता. एकोणीसशे शहात्तर सालच्या काँग्रेसच्या इंदिरा गांधी सरकारने आणीबाणीचा फायदा घेऊन संविधानमध्ये म्हणजे त्या घटनेच्या प्रस्तावनामध्ये सेक्युलर आणि समाजवाद हे हे शब्द घुसडले. माझा आज तुमच्या सगळ्यांना एक प्रश्न आहे, जर घटना दुरुस्ती करून या देशाला धर्मनिरपेक्ष बनवलं जाऊ शकतं, तर पुन्हा एकदा घटना दुरुस्ती करून या देशाला हिंदू राष्ट्र केलं जाऊ शकतं का नाही? केलं जाऊ शकतं का नाही? मग बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. खऱ्या अर्थानं ज्यावेळी आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते समाजात उतरून काम करतात तर कोणासाठी काम करतात? काय नेमकं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचं कार्य? आज इथं असलेल्या बजरंग दलाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मला सांगायचंय की आपल्या विश्व हिंदू परिषदमध्ये रचना निर्माण केलेली आहे आपण. जो कार्यकर्ता रचनेप्रमाणे कार्य करतो त्याच्याबरोबर विश्व हिंदू परिषद उभे राहते. जो कार्यकर्ता त्याच्या मनमानीप्रमाणे कार्य करतो विश्व हिंदू परिषद त्याच्याबरोबर कधीच बरोबर उभी राहत नाही. कारण या विश्व हिंदू परिषदला धर्माचा आणि परमेश्वराचा अधिष्ठान आहे, प्रभू श्रीरामांचं अधिष्ठान आहे आणि त्या हनुमानाचं अधिष्ठान आहे. म्हणून कुठलंही मनमानीचं कार्य विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी करू नये, तर रचनेप्रमाणे कार्य करायला पाहिजे. आज मला तुम्हाला सांगायचं की काही माझे हिंदू समाजातली जी लोक आहे, तुम्हाला मला एक विचारायचं की राष्ट्र ही संकल्पना काय माहिती आहे का तुम्हाला? राष्ट्र म्हणजे काय आणि देश म्हणजे काय? राष्ट्र ही आपल्या मनातली भावना आहे, देश याला भौगोलिक मर्यादा आहे. आज जवळजवळ या जगामध्ये, या विश्वामध्ये एकशे सत्तावन्न ख्रिस्ती राष्ट्र आहे, बावन्न मुस्लिम राष्ट्र आहे, बारा बौद्ध राष्ट्र आहे. पण आमच्या देशामध्ये शंभर कोटी हिंदू असूनही या भूमंडलावरती एकही हिंदू राष्ट्र नाहीये. अरे हिंदू राष्ट्र म्हणजे काही भूमीचा तुकडा नाहीये. अरे हिंदू राष्ट्र म्हटल्याच्या नंतर अरे आमच्या धर्माची संस्कृती, आमचा धर्म, आमचा अध्यात्म, आमचं कला, विज्ञान, राजनीती इत्यादी गोष्टी आमच्या राष्ट्रामध्ये समर्पित असतात. आणि त्या राष्ट्राचं महान कार्य विश्व हिंदू परिषदच्या आमच्या सगळ्या बजरंग दलाच्या आणि आमच्या मातृ आणि दुर्गांच्या खांद्यावरती आहे. ही गोष्ट आपण प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. आणि आज ज्यावेळी आपण बघतो की कशासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल कार्य करते, मगाशी सांगितला अक्षयजींनी की लव जिहादचा विषय आहे. काय लव जिहाद? बावीस जानेवारी मुंबईला रुपाली चंदन शिवे, तिचा पती इक्बाल मोहम्मद शेख यांनी तिची भर दिवसा गळा चिरून हत्या केली. कारण काय? कारण एकच की रुपाली इस्लामी पद्धतीने बुरखा परिधान करीत नव्हती. त्याच्या अगोदर आणि त्याच्या नंतरही अशा अनेक घटना घडल्या. श्रद्धा वालकर आपल्याला माहिती असेल. श्रद्धा वालकरचं काय झालं? तिच्या प्रियकराने, त्या इस्लामाने अक्षरशः तिची पस्तीस तुकडे केले, फ्रीजमध्ये ठेवले आणि मध्यरात्री इतरत्र फेकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मग आता विचार करा आपण, त्या जागी जर आपली भगिनी असेल, आपली माता असेल, आपली लहान मुलगी असेल तर काय करायला पाहिजे आपण? काय पर्याय, काय करायला पाहिजे की न होऊन द्यायला पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे. जर काय करायला पाहिजे असेल तर आपल्याकडे प्रशासन आहे, आपण त्याच्याच माध्यमातून चालू. आणि जर होऊन द्यायचं नसेल तर विश्व हिंदू परिषदमध्ये आमच्या मातृशक्ती आहे, आमच्या दुर्गा आहे, त्याच्यामध्ये तुमच्या मुलींना पाठवायला सुरू करा. एक काळ असा होता की लॉर्ड मेकॉले इथे आले आणि इंग्रजी शिक्षण व्यवस्था आम्हाला देऊन गेले. आमच्या भगिनींना वाटतं की लहान मुलांनी जर इंग्रजी माध्यमामध्ये जर शिकायला गेले नाही तर त्यांचं आयुष्यामध्ये करिअर घडणार नाही. हे डोक्यातून काढा. काळ बदललेला आहे. आज विश्वामध्ये जर विचार केला तर बाहेरचे फॉरेनर लोक आपल्या भारतामध्ये येत आहेत आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा अभ्यास करतायत आणि आपले काही लोक त्यांची संस्कृती अनुकरण करतायत. याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळी आपण असे कार्यक्रम घेतो, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गावाहिनी हे कायम त्याच्यामध्ये अग्रेसर पुढं असतं. खरं तर आमचं विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून आमचं एवढीच जबाबदारी आहे, एवढंच कार्य आहे की या हिंदू समाजाचं संरक्षण आणि संघटन. मग मला तुम्ही आता सांगा की जर आमचा बजरंग दलाचा कार्यकर्ता जर समाजामध्ये कार्य करत असेल तर त्याला मदत केली पाहिजे का नाही? हिंदू म्हणून केली पाहिजे का नाही? का केली पाहिजे बोला? धर्मासाठी करण्यासाठी. एक लक्षात मी मगाशी सांगितलं की पन्नास किलोमीटरवरती कोंढव्यासारखी परिस्थिती जर तुम्ही गेले तर लक्षात येईल. मी बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी सांगतो, ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकरी बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, त्यांना बऱ्याच वेळा या गोष्टी कळत नाही. पण आपली मुलं शिकून तुम्ही कुठं पाठवता? मुंबई, पुणे पाठवता ना तुम्ही तिथे कामासाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी. माझ्या एका शेतकरी भगिनीची जर एखादी मुलगी जर महाविद्यालयात शिकायला गेली तर तुम्ही पाहिला तिच्याकडे चोवीस तास तुम्ही लक्ष देणार आहे की तिथं नाही देणार आहे? मग काय उद्याची गॅरंटी आपल्याला की लव जिहाद होणार नाही?
मग सुरुवात ही आपण केली पाहिजे. हिंदू समाजाने विश्व हिंदू परिषद बरोबर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर उभं राहिलं पाहिजे. ही भावना आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. मला तर खऱ्या अर्थानं आज ज्यावेळी एवढा मोठा आमचा हिंदू समाज एकत्र येतोय, तर एकत्र जरी आला परंतु आम्हाला आमच्या धर्माचे काही अधिष्ठान वैशिष्ट्ये आम्हाला समजून घ्यावे लागतील, आम्हाला संघटन समजून घ्यावं लागतील. आणि खास करून मला बजरंग दलाचे आमच्या इथे कार्यकर्ते, मला त्यांना सांगायचंय की संघटन में ही शक्ती है. आपल्या आपल्यामध्ये कुठले मतभेद जर असेल तर ते मतभेद आपण ठेवायचे नाही. समाजाला पण मला सांगणे की हिंदू म्हणून आपल्या आपल्यामध्ये कुठलेही मतभेद ठेवू नका. काळ फार वाईट आहे. आपण अलीकडे बघितलं, आता चार पाच दिवसापूर्वी वक्फ बोर्डाचा कायदा पास झाला, पण वक्फ बोर्डाचा कायदा येण्यासाठी पंच्याहत्तर ऐंशी वर्ष गेले आणि हा वक्फ कायदा हा अगोदरपासून होता. आज विचार जर आपण केला, आज सगळ्या भारतामध्ये जवळजवळ अठरा लाख एकर जमीन ही आपल्या भूसेनेकडे आहे. त्याच्यानंतर खालोखाल जर जमीन कोणाकडे असेल तर ती चौदा ते पंधरा लाख एकर जमीन भारतीय रेल्वेकडे, आणि त्याच्या खालोखाल जर कोणाकडे जमीन जी असेल तर ती वक्फ बोर्डाकडे आहे, ती म्हणजे जवळजवळ नऊ ते दहा लाख एकर जमीन. आणि मग अशा पद्धतीने जर वक्फ बोर्डाने त्यावेळी जमिनी बळकावल्या तर आमच्या भारत भारत देशामध्ये पोटामध्ये पुन्हा पाकिस्तान जन्माला आला असता. म्हणून चार पाच दिवसापूर्वी आपण बघितलं की आपला वक्फ कायदा आला. हे सगळं असं सहज होत नसतं. आपण मीडियावरती बघतो कायदे आले, सगळ्या गोष्टी होतात, पण त्याच्या मागे असणारा अधिष्ठान आणि भूमिका ही आपल्याला लक्षात घ्यावी लागते. ज्यावेळी आज संपूर्ण भारतात आणि विश्वात सगळ्या हिंदूंचा आवाज आहे विश्व हिंदू परिषद, आणि ज्यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते समाजामध्ये जाऊन हिंदू संघटन करतात, त्यावेळी असलेल्या सरकारला सुद्धा भूमिका घ्यावी लागते की हिंदूंच्या हिताचे आम्ही कायदे केले पाहिजे. आणि हे हिंदूंच्या हिताचे कायदे येण्याची सगळ्यात मोठी भूमिका जर असेल कोणाची तर ती विश्व हिंदू परिषदची आहे. जाता जाता मला एक गोष्ट फक्त सांगायची आहे. अंधार पडल्यानंतर पंथी ही तिचा कार्यभार उचलते अंधार कमी करण्याचा. ज्यावेळी प्रभू श्रीरामांनी राम सेतू बांधायला घेतला त्यावेळी खारुताईंनी देखील तिचा खारीचा वाटा उचलला. आपल्या आयुष्यातील किमान रोज एक तास तरी आपण आपल्या धर्मासाठी दिला पाहिजे. आपल्या गावातील मंदिरं असेल तर मंदिरात रोज दर्शनासाठी गेले पाहिजे. आज हे आपण बघतो अधर्मीय लोक पाच पाच वेळा नमाज पडायला मस्जिदमध्ये जातात. मग आपण हिंदू म्हणून किती वेळा गेलं पाहिजे याचा विचार आपण करायला पाहिजे. माझ्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की आपल्याकडे बलोपासना आहे. अरे शरीर मजबूत करा. शरीर आपली मजबूत असेल तर आपण हिंदू समाजाचं संरक्षण करू शकतो, पण आपण धडधाकट नसेल तर आपण काय करणार आहे? म्हणून बलोपासना केंद्र आपल्या इथं सुरू होणं फार गरजेचं आहे. आपली शरीर पिळदार बनवा.